पहिला पथक जो माननीय पालकमंत्र्यांना मानवंदना देतो तो SRPFचा राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 10चा पथक. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक अशोक मोहिते. 6 मार्च 1948 रोजी SRPFची स्थापना पुरंदर पुणे येथे झाली. SRPF हा गट असून साधारण 18,000 पोलीस करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री आनंद तांदळगावकर. या सर्व पथकांचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. अतिशय सुंदर असं संचलन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी दिवसरात्र एक करणारे सण समारंभ आणि मिरवणुकीच्या काळात चोख बंदोबस्त ठेवून शहराची शहरचं पथक, या पथकाचे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक अजय पोपळभट आणि सहाय्यक कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक सतीश बावणे.
वार नाही तलवार आहे, ती समशेराची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही तर ती एक धगधगता अंगार आहे. या रणरागिणीचं ज्वलंत असं उदाहरण आपल्या समोर सिद्ध करत आमच्या सोलापूरच्या समोरून येत आहे आणि या पथकाचं नेतृत्व करीत आहेत प्लाटून कमांडर महिला राखीव पोलीस उपनिरीक्षक राणी झांबरे व सोबत आहेत सहाय्यक प्लाटून कमांडर महिला पोलीस उपनिरीक्षक नशीबून शेख. सकल हूँ साकार हूँ, शक्ती का अवतार हूँ. अतिशय उत्स्फूर्तपणे शक्तींचं सामर्थ्य घेऊन आमच्या रणरागिणी यांच्या खांदा लावून हे पथक आमचं काम करणारं म्हणजे Solapur ग्रामीण महिलांचं पथक आणि या पथकाचे नेतृत्व करीत आहेत प्लाटून कमांडर महिला पोलीस उपनिरीक्षक नागाबाई गंपले व सोबत आहे सहाय्यक प्लाटून कमांडर महिला पोलीस उपनिरीक्षक सुरेखा शिंदे.
पुढील पथक येत आहे पोलीस अधीक्षक Solapur ग्रामीण पुरुषांचे पथक. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नागरिकांना कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या दृष्टीने जिल्ह्यातील ग्रामीण भागात हे पोलीस अधिकारी व अंमलदार चोख कर्तव्य बजावतात. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक महेश घोडके. त्यानंतरचं पथक अत्यंत सुंदर असं संचलन करत आपल्या समोर येत आहे जलद प्रतिसाद पथक. शहरात कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा अत्यंत कमी वेळेत जलद हालचाली करून घटनास्थळावरील सामरिक माहिती गोळा करण्यासाठी कारवाई करते, परिणामी होणारा धोका कमी होतो. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री प्रकाश बनसोडे. यानंतरचं पथक येत आहे गृहरक्षक दल होमगार्ड पुरुषांचे पथक. निष्ठा व सेवा हे या दलाचे ब्रीदवाक्य आहे. पथकाचे नेतृत्व करीत आहेत वरिष्ठ पलटण नायक श्री एकनाथ पवार आणि त्यांना सहाय्यक कमांडर आहेत पलटण नायक श्री राजेंद्र गायकवाड.
दुर्गा, लक्ष्मी, चंडी, सरस्वती अशी विविध स्त्री शक्तींची रूपे दर्शवित आपल्या देशासाठी आपले कर्तव्य पार पाडणाऱ्या आमच्या Solapur गृहरक्षक दलातील होमगार्ड महिलांचं हे पथक मंचासमोरून कूच करीत आहे व करीत आहेत प्लाटून कमांडर वरिष्ठ फलटण नायक विशाखा कसबे व सोबत आहे सहाय्यक प्लाटून कमांडर फलटण नायक सुनीता नाईकवाडी.
यानंतरचं पथक जे सन्मान्य पालकमंत्र्यांना मानवंदना देणार आहे Maharashtra सुरक्षा बल, Maharashtra सिक्युरिटी फोर्स MSF चे ही Maharashtra तील एक सरकारी सुरक्षा एजन्सी आहे. केंद्रातील उपक्रमांना अधिक चांगले संरक्षण आणि सुरक्षा प्रदान करण्याच्या उद्देशाने Maharashtra सुरक्षा दलाची स्थापना करण्यात आली होती.
या पथकाचे नेतृत्व करीत आहेत सुरक्षा रक्षक श्री गुरुनाथ गोडूनवरू, सहाय्यक कमांडर आहेत सुरक्षा पर्यवेक्षक श्री हर्षद कोळी. यानंतरचं पथक 9th NCC battalion मुलांचे व मुलींचे पथक. एकता आणि अनुशासन हे NCCचे ब्रीद वाक्य आहे. NCC म्हणजे 1948 रोजी NCCची स्थापना करण्यात आली. हे एक भारतीय लष्करी कॅडेट कोर्स असून हे स्वयंसेवी तत्वावर शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी आहे. या पथकाचे नेतृत्व करीत आहे सिनियर अंडर ऑफिसर कुमारी त्वरिता खटके आणि सहाय्यक commander senior under officer Nischal Khoban. पथक याच्या पुढचा पथक आहे NCC 38 Maharashtra battalion मुलांचे व मुलींचे पथक. धैर्य, शिस्त, नेतृत्व, धर्मनिरपेक्ष दृष्टिकोन, देशाची निस्वार्थ सेवा करण्याचे गुण विकसित करण्यासाठी मदत करणे हे या पथकाचे मुख्य उद्देश आहे. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत senior under officer Kumar Payal Damani, सहाय्यक कमांडर ज्युनियर अंडर ऑफिसर कुमारी पूर्वा लिगाडे.
दुनिया का मुझे डर नहीं, मैं झांसी की राणी हूँ असे मनामध्ये ठाम निर्धार करून देशभक्तीची गाठ हृदयाशी बांधणारे आमचे मंचासमोरून कूच करीत आहेत. आणि RSP Swami Vivekananda Prashala MIDC Solapur मुलींचं हे पथक आणि या पथकाचं नेतृत्व करीत आहेत प्लाटून कमांडर कुमारी श्रवणी गडगी व सोबत आहे सहाय्यक प्लाटून कमांडर कुमारी अमृता परकी पंडला. आणि या पथकाच्या पाठोपाठच नन्ना मुन्ना राही हूँ देश का सिपाही तयारी ठेवत प्रत्येकाच्या मनावरती देशभक्तीची छाप सोडणारे पथक SPC Solapur महानगरपालिका शाळा क्रमांक 1 शाळा, त्याचबरोबर शाळा क्रमांक 3 मुले व मुलींचं पथक आणि या पथकाचे नेतृत्व करीत आहेत प्लाटून कमांडर प्रणव कळसकर व सोबत आहे सहाय्यक प्लाटून कमांडर करण गोन्याल.
अत्यंत शिस्तबद्ध लयबद्ध संचलनाने सर्व जय जवान जय किसान बॉईज मिलिटरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचं पथक जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. शालेय जीवनातच सैनिकी शिक्षण घेऊन भविष्यामध्ये देशसेवेसाठी आयुष्य वेचण्यासाठी सज्ज होत असलेले सैनिक शाळेचे पथक. या पथकाचे नेतृत्व करीत आहेत कुमार साहिल राठोड आणि सहाय्यक कमांडर आहेत कुमार यश. या पुढचं पथक देखील जय जवान जय किसान बॉईज मिलिटरी स्कूल अँड स्वावलंबन, स्वाभिमान इत्यादी गुणांचा विकास होतो आणि शालेय जीवनातच हे सैनिकी शिक्षण, सैनिकी गुण घेऊन ही मुले भविष्यात राष्ट्रसेवेसाठी सज्ज होणार आहेत असे हे सैनिकी स्कूलचं पथक. यानंतरचं पथक, या पथकाचे नेतृत्व करीत आहेत कुमार प्रेम बिराजदार आणि सहाय्यक कमांडर आहे प्रणाल जाधव. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, देशभक्तीचं वातावरण दुमदुमून टाकणारे हे वाद्यवृंद पथक. प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन, Maharashtra दिन अशा अनेक संचलनामध्ये हे पथक चोख वातावरण निर्मिती करत असते. या पथकाचे नेतृत्व करत आहेत ASI Ankush Thakkar आणि ASI Madhukar Mane.
आणि या परेड संचलनाला सहभागी झालेल्या मुलांच्या संचलन त्यातील प्रथम चालक 12 आणि याची माहिती म्हणजेच घातपात विरोधी तपास कार्यात मदत व बॉम्ब शोधक. याचबरोबर या वाहनाच्या पाठोपाठ हँडलर आहेत.
1306 खांडेकर आणि या वाहनाची माहिती म्हणजेच बेकायदेशीर व नियंत्रणाबाहेर जमाव, इलेक्ट्रिक गॅस सेलचा वापर करून या जमाव म्हणजे वाहनावरील प्रभारी आहेत ग्रेड पोसे हांडे व सोबत आहेत हँडलर पोशी 486 जेनोरन. याची माहिती म्हणजेच घडलेल्या ठिकाणी तात्काळ जाऊन
वाहन आहे बॉम्ब शोधक व नाशक पथक. या वाहनावर आहेत चालक ग्रेड पोसे स्वामी. Solapur शहरातील दैनंदिन पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील सरकारी आस्थापना, धार्मिक स्थळे या ठिकाणी आणि विविध VIP दौऱ्याच्या वेळी ही घातपात विरोधी तपासणी या वाहनाच्या मार्फत केली जाते. यानंतरचं वाहन आहे, चालक आहेत पोशी 1906 बागबान. महारक्षक वाहनाचा नक्षलग्रस्त भागात व ज्या ठिकाणी भूसुरुंग पेरून ठेवले असतील अशा ठिकाणी वापर करता येतो. या वाहनावर भूसुरुंग अथवा गोळीबाराचा काही एक परिणाम होत नसल्यामुळे नक्षलवाद्यावर व अतिरेकी हल्ल्याच्या वेळी वाहनातील जवान चोखपणे उत्तर देऊ शकतात. यानंतरचं वाहन आहे Maharashtra शासन महानगरपालिका Solapur कडील देवदूत वाहन. Solapur जिल्हा व परिसरातील कोणत्याही ठिकाणी आगीच्या ठिकाणी जाऊन यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या सुविधा आहेत आणि अत्यंत अरुंद जागेतून जाण्याची वाहनाचं कौशल्य आहे. यानंतरचं वाहन वरुण वाहन, जे आपल्या आता चालक पोलीस शिपाई धायगुडे. वरुण वॉटर कॅनन या वाहनाचे वैशिष्ट्य असे आहे की या वाहनावर बसवलेल्या कॅननमधून तोफेमधून गर्दीचे व दंगलीच्या ठिकाणी असंख्य लोकांना आटोक्यात आणण्याकरिता पाण्याचा मारा केला जातो. यानंतरचं वाहन आहे Solapur जिल्ह्यामध्ये डायल 108च्या माध्यमातून 35 अँब्युलन्स मोफत सेवा देत आहेत. Solapur जिल्ह्यात 709 रुग्णांना मोफत उपचार केले आहेत. Solapur जिल्हा व्यवस्थापक डॉक्टर अनिल काळे यांच्या मार्गदर्शनाखाली Solapur 108ची टीम कोणत्याही प्रकारचा वैद्यकीय आपत्कालीन सेवेसाठी तत्पर आहे.
नहीं, अभी हाँ लेंगे.
पुढचं वाहन आहे छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय Solapur येथील जास्त आणि अनेक रुग्णांचे जीव याच्या माध्यमातून वाचलेला आहे. यानंतर प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे चित्राश देवमाने आणि श्री अमित कदम. हेल्मेट आणि सीट बेल्ट या वापराचं महत्त्व या चित्ररथाच्या माध्यमातून. कृषी विभागाचे चित्ररथ आहे श्री अमित कदम हे याच्यावर चालक आहेत. कृषी विभागातील विविध योजना यांची माहिती देण्यासाठी हे वाहन आपल्याकडे आज या संचलनामध्ये सहभागी आहे. या आत्ताच आपला हा
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.